विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गृहविभागाचे माजी सहसचिव सिद्धार्थ खरात यांनी घेतली माजी खासदार सुखदेव नंदाजी काळे यांची सदिच्छा भेट. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान आम्ही तुमच्या सोबत राहू, हा माजी खासदार सुखदेव नंदाजी काळे यांच्याकडून सिद्धार्थ खरात यांना दिलासा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. गृह विभागाचे माजी सहसचिव सिद्धार्थ खरात यांनी नुकत्याच आपल्या पदाचा राजीनामा दिला असून ते मेहकर लोणार विधानसभा निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी मेहकर मतदारसंघात सर्वसामान्य जनतेच्या भेटी संवाद ते करत आहेत, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 9व्या लोकसभेला निवडून आलेले माजी खासदार सुखदेव नंदाजी काळे यांची सदिच्छा भेट घेऊन लोणार व मेहकर मतदारसंघाबाबतीत त्यांनी सविस्तर चर्चा केली. या भेटीदरम्यान माजी खासदार सुखदेव काळे हे दिलखुशपणाने म्हणाले की सिद्धार्थ, तुम्ही ही येणारी निवडणूक लढा, आम्ही तुमच्या सोबत असून या निवडणुकीत तुमचा आम्ही खुलेआम प्रचार करू. आपण येथील जनसामान्य लोकांच्या व शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घ्या. तेव्हा सिद्धार्थ खरात म्हणाले की मी शेतकरी, शेतमजूर, शोषित पीडित, कष्टकरी, गावखेड्यातील वंचित घटकांना न्याय देण्यासाठी तत्पर राहून शेतमालाला भाव व तरुणांना रोजगार तसेच शिवशाहू फुले आंबेडकर चळवळीला गतिमान करण्यासाठी मी नेहमीच कटिबद्ध राहील. शिलवंत इंगळे, मेहकर तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
Happy birthday, happy birthday, and the sun.